मराठी दिन आपण साजरा करतो शासन इकडे सगळे आदेश काढतं की मराठीत पत्र व्यवहार करा मराठीत सगळं काय असं ते करा आणि नेमकं यांचं परिश्र जे महामंडळाचं यांच्या आहे ते सगळं इंग्लिशमध आहे कोल्हापुरात अनेक प्रश्न मग नदीचे प्रदूषण असून दे जयंतिनालय प्रदूषण असून दे राहून दे हे सुटलेलं न कारण म्हणजे करप्शन प्रदूषणा संदर्भात अनेक वर्ष कोल्हापूर आमचं माग आहे रोगराई वाढते लहान मुलांचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय आणि दरवर्षी माशे तर लाखो मरत आहेत का ते आत्महत्या स्वतः करतात का माशी दरवर्षी बेड्याला पांढरा कलर लावा आणि बैल म्हणून वेग त्या पद्धतीने इथे ही पद्धत चाललेली आहे आहे पण हे मुद्दे मे यांनी आम्ही सकाळी डिटेल मध्ये चर्चा केली आहे तर सगळे मुद्दे ग्राह्य धरून ह्याच्यावर अंमलबजावणीचे ऑलरेडी आदेश दिलेले पुढचा टप्पामध्ये आपण एक महिन्याभर असतो आपण मुंबईला म्हणजे आम्ही तुम्हाला सांगू की आमच्या बाजूने महिन्याभरात आपण काय काय कारवाई केली काय काय आपण त्याच्यावर पावलं काय काय उचलली हे एका दिवसात होणारे वर्षानुवर्ष विषय असेच वस्तुस्थिती काय माहिती आहे आणि वर्षानुवर्ष कोल्हापूरचं कुठून कुठे जुळलं तर आज इथे येण्याचं कारण एवढंच आहे की वस्तुस्थिती जागेवर काय आहे आणि ती सुधारणा कशी आणण्यासाठी काय काय उपाययोजना करावी लागते त्या अनुषंगाने यांची आयुक्तांसोबत बैठक ही मुंबई सॉरी कोल्हापूर शहरापुरती बैठक पण पुढच्या टप्प्यामध्ये जिल्हा परिषद कलेक्टर आणि जे मोठी मोठी गावं आहेत त्या ग्रामपंचायतीचे सरपंच आणि जे कोण लोकप्रतिनिधी असतील त्यांच्यासोबत बैठक बिकॉज आता कसं झालंय कोल्हापूर शहराच्या अवतीभोवती जी मोठी मोठी गावं झाली त्यांची लोकसंख्या वाढली आहे ते कशा प्रकारे प्रक्रिया करतात काय करतात आणि आमच्याकडून काय त्यांना मदत होऊ शकते का या अनुषंगाने ही प्राथमिक बैठक आज आयुक्तांसोबत आहे जी बैठक ग्रामीण भागातले जे अधिकारी त्यांच्यासोबत आहे त्याचबरोबर आता धैर्यशील माने सुद्धा होते आमचे तर मध्ये सुद्धा अशी ते आयुक्तांसोबत बैठक घेणार आहे तर म्हणजे त्याच्या अगोदर कुठलेही एमपीसीचे अध्यक्ष असे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीसाठी ऑफिसच्या बाहेर पहिली पूर्ण राज्य सगळे मोठे शहरामध्ये जातोय जोपर्यंतच आम्ही जाणार नाही जोपर्यंत वस्तुस्थुती करणार आपल्यासारखे जेव्हा लोकप्रतिनिधी किंवा आपल्यासारखे जेव्हा प्रतिनिधी आम्ही भेटतो तेव्हा वस्तुस्थिती सुद्धा करते फक्त आमचे अधिकारी काय म्हणतात त्याच्यावर अवलंबून राहत नाही आपल्यासारखे जेव्हा जनतेशी संवाद होतो आता याच्यानंतर माझ्या युक्ती आयुक्तांसोबत बैठक झाली की इंडस्ट्री असोसिएशन त्यांच्यासोबत बैठक आहे त्याच्यानंतर जे सामाजिक संस्था आहेत त्यांच्यासोबत बैठक आहे तर असे प्रत्येक घट आज शहरातले जे जेवढे वेगवेगळे घटक आहेत त्यांच्यासोबत बैठक ठेवून त्यांच्याकडून माहिती घेऊन नंतरच आम्ही पुढची पावली जातो आता फक्त ही प्राथमिक बैठक आहे की आम्हाला जाणून घ्यायची की वस्तुस्थिती काय आहे मला माहिती आहे वस्तुस्थिती काय पण मग पुढची कारवाई करताना त्याच्यामध्ये काही चूक झाली नाही पाहिजे <skrach> आणि कुणालाही नुकसान झालं नाही पाहिजे आरोग्याला नुकसान नाही झालं पाहिजे आर्थिक सुद्धा नुकसान नाही झालं पाहिजे त्याचबरोबर सगळ्यांना एकत्र घेऊन जर काम केलं तर ते शक्य महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सन्मान्य कदम साहेबांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षावतीने निवेदन देण्यात आलं आज ती विविध घटकांबरोबर बैठका घेऊन इथली प्रदूषण संदर्भातली काय माहिती ती घेण्यासाठी बैठक येत आहेत आणि काय मला अनुभव आलेला आहे विशेषतः महापालिकाने अनेक प्रशासनाच्या असे वरिष्ठ कोण अधिकारी आले की पूर्वी आपण म्हणायचो ना की रेड्याला पांढरा कलर लाव आणि बैल बनवी त्या पद्धतीने इथं ही पद्धत चाललेली आहे कोण मूल्यांकन दे दे काय चक, सगळं स्वच्छता वगैरे होती आणि शंभर मार्क घेऊन तिथले ते अधिकारी कामे होतात परंतु खरी वस्तू परिस्थिती कोल्हापूरातली काय परिस्थिती ते आम्ही आज त्यांना अध्यक्षांना सांगितलेलं आहे प्रदूषणा संदर्भात अनेक वर्ष कोल्हापूर आमचं माग आहे अनेक आजार पुन्हा ह्यात नव्हत आहेत अनेक लोकांना त्रास होते अनेक लोक महेर झालेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टी विचार केला तर दातार पासून केसारपासून नाकापर्यंत रोगराई वाढते लहान मुलांचा त्रास मोठ्या प्रमाणात होतोय आणि दरवर्षी मासे तर लाखो मारतायत का ते आत्महत्या स्वतः करतात का मासे दरवर्षी तर नाही तर प्रदूषण हे मुख्य कारण आहे आणि त्यावर उपाय न करा नुसतं इथं आलो आपण बैठका घेतल्या तसं न करता हे उपाय पाहिजे कायदे प्रदूषणाचे एवढे कडक आहेत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही कारण ह्या मूळचा कारण आहे तो भ्रष्टाचार करप्शन मुळे कारवाई होत नाही म्हणून कोल्हापुरात अनेक प्रश्न नदीचे प्रदूषण असून दे जयंतिनालय प्रदूषण असून दे रामकाळचं प्रदूषण असून दे की सुटलेलं न कारण म्हणजे करप्शन आणि हे सगळं सोडण्यासाठी तुम्ही उपाययोजना करा असं त्यांनी आम्हाला सांगितलं आम्ही त्यांना विनंती केली आज बैठक चांगली झाली त्याने आम्हाला हमी दिल्या की पुढच्या तीन तारखेला मुंबईत आम्ही बैठक लावतो आणि कडक अंमलबजावणी करण्यासंदर्भात आम्ही धोरण नक्की आम्ही अवलंबून करीन आम्ही सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्र दिन काल झाला मराठी निर्म आपण साजरा करतो शासन इकडे सगळे आदेश काढतं की मराठीत पत्र व्यवहार करा मराठीत सगळं काय असं ते करा आणि नेमकं याचं परिशिष्ट जे महामंडळाचं यांच्या आहे ते सगळं इंग्लिशमधन आहे म्हणजे महाराष्ट्र शासन कोणाला पसरतंय हे शासन शासनकर्ते जे आहेत ते प्रश्न अधिक ऐकत आहेत का हे मुद्दाहून करतात का इंग्लिशमध्ये परिशिष्ट काढून लोकांना समजून ये म्हणून तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे कुठल्याही परिषद असू दे हे मराठीतूनच निघाले पाहिजे असं ते हट्ट केले भविष्यामध्ये जे परिष्ठ असतील ते मराठीतून निघतील असे तरी आम्हाला हमी दिलेली आहे अशाच नवनवीन अपडेट साठी डिजिटल कोल्हापूर चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टालाही नक्की फॉलो करा